नमस्कार, मी वैभव कुलकर्णी आज एक आपल्यासाठी नवीन विषय घेऊन आलेलो आहे. तो आहे बाळ जन्म झाल्यानंतर आपण बाळाचं नाव ठेवण्यासाठी खूप घाई करतो आणि बाळाचं नाव आपण घाईमध्ये ठेवून देतो. खरं तर या बाळाचं नाव ठेवण्यामध्ये काही नियम आहेत का? बऱ्याचदा आपल्याला याबद्दल माहिती नाही आहे. तर हेच तर आपण आज खरं तर बोलणार आहोत. तर हो, तर बाळाचे नाव ठेवण्यामध्ये ज्योतिषशास्त्रामध्ये काही नियम आहेत. तर काय नियम आहेत? तर यामध्ये विशेषत्वाने फार अशी चर्चा आपण होताना कधी पाहिलेली नाही आहे. तर सर्वप्रथम बाळाचं जे नाव आहे ते ठेवताना कोणत्या राशीप्रमाणे नाव ठेवलं पाहिजे? बाळाचा जन्म झाला त्याच राशीप्रमाणे ठेवावं की बरेच जण सांगतात की मित्र राशीप्रमाणे ठेवा किंवा ज्या राशीवर जन्म झाला त्या राशीवरती बाळाचं नाव ठेवू नका. अशा अनेक कल्पना आपल्या मनामध्ये असल्यामुळे, अनेक संभ्रमावस्था असल्यामुळे आपला गोंधळ उडतो आणि असा गोंधळ उडताना मी पाहिलेला आहे. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आता या ठिकाणी खरं तर शास्त्र काय सांगतं आणि सगळ्यात महत्त्वाचं श्रोते हो, या ठिकाणी आपल्याला लॉजिक लावणं अत्यंत गरजेचं आहे. ह्या लॉजिकमध्ये खरं तर उत्तर दडलेलं आहे. काय बरं लॉजिक आहे? तर श्रोते हो, जी नावं आपल्याशी जोडली गेलेली असतात ती जोडली गेलेली नावं ही आपल्या जीवनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कार्य करत असतात. उदाहरणार्थ आपल्या व्यवसायाचं जे नाव आहे ते देखील आपल्याला कुठल्या तरी पद्धतीने आपल्यावरती कार्य करत असतं. तर कशा पद्धतीने ते मी तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन करतो. आता बघा, जर तुम्ही दोन नाव मुलाची ठेवली उदाहरणार्थ, तर श्रोते हो, आपल्याला जे नाव आहे ते आपली जी जन्मरास आहे त्या राशीप्रमाणेच ठेवायचं आहे. आता याचं कारण मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. जन्मरास आपलं जे रास नाव आहे त्या राशीप्रमाणेच नाव ठेवण्याचं कारण, जन्मरास जी आहे ती आपली जी आहे त्याचप्रमाणे व्यवहारिक नाव देखील राहिलं पाहिजे. म्हणजे आपली जन्मरास पण वेगळी होणार नाही आणि आपली चालू राससुद्धा म्हणजे व्यवहारिक राससुद्धा वेगळी होणार नाही. मग श्रोते हो, तुम्ही म्हणाल यात काय लॉजिक आहे? तर यात लॉजिक नक्कीच आहे. तर श्रोते हो, एक उदाहरण बघा. जर तुम्ही जर तुम्ही तुमचं चालू नाव वेगळं ठेवलं आणि जन्मनाव तुमचं वेगळं असेल, म्हणजे रासनाव तुमचं वेगळं असेल, म्हणजे दोन्ही राशी वेगळ्या वेगळ्या झाल्या, तर लॉजिकली तुम्हाला राशीप्रमाणे म्हणजेच जन्मराशीप्रमाणे येणाऱ्या साडेसातीला देखील तोंड द्यावं लागेल आणि व्यवहारिक राशीप्रमाणे येणाऱ्या देखील साडेसातीला तोंड द्यावं लागेल. म्हणजे दोन निरनिराळ्या राशींना येणाऱ्या अडचणींना वेळोवेळी तोंड द्यावं लागेल. हे तुम्हाला पटतंय का? बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे तुम्हाला दोन वेगवेगळ्या निरनिराळ्या अडचणींना वेळोवेळी तोंड द्यावं लागेल. निश्चितच व्यवहारिक राशीचा कुठे ना कुठे थोडाफार का होईना तुम्हाला त्रास जाणवणार आहे. म्हणूनच असं जाणवू नये, म्हणूनच व्यवहारिक रास आणि जन्म रास ही एकच असावी. नंबर एक. नंबर दोन, अंकशास्त्राप्रमाणे देखील त्याचा परिणाम हा आपल्याला होत असतो. तर अंकशास्त्राप्रमाणे देखील जन्मराशीचं जन्मनाव काहीतरी वेगळं आणि चालू राशीचं काहीतरी नाव वेगळं, त्याचा काहीतरी नंबर वेगळा येतो नावाचा, त्यात आणखीन गोंधळ होतो आणि त्यामुळे देखील आपल्याला त्याचा एक वेगळा परिणाम आपल्यावरती होतो. म्हणूनच आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, ते देखील एकच आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला वेगवेगळा त्रास होत नाही. तर श्रोते हो, या ठिकाणी पुढील अत्यंत महत्त्वाचा विषय मी तुम्हाला सांगणार आहे की जन्मनाव ठेवताना कोणता रूल आणि कोणता नियम फॉलो केला पाहिजे, जो कुणीही करताना दिसत नाही. मात्र आपल्याकडे जी प्रोफेशनल मंडळी आहेत ती मात्र नक्की या गोष्टीला नक्कीच फॉलो करतात. तर श्रोते हो, या ठिकाणी बघा, आपलं जे जन्मनाव असतं, आपलं जे व्यवहारिक नाव असतं, या व्यवहारिक नावामध्ये लेटर्स असतात. या लेटर्सला, प्रत्येक लेटर्सला अंकशास्त्रामध्ये एक विशिष्ट अंक असतो आणि या लेटर्सची बेरीज केली जाते. या लेटर्सची बेरीज केली जाते आणि एक संख्या तयार होते आणि ही संख्या तुमच्या भाग्यांकाशी, हो श्रोते हो, तुमच्या भाग्यांकाशी तुमच्या नावाचा जो नंबर आहे याच्याशी ती मॅच झाली पाहिजे. मी परत एकदा सांगतो, तुमचा जो भाग्यांक आहे, तुमचा जो लकी अंक आहे अंक आहे त्याच्याशी तुमच्या नावातून तयार होणारा अंक हे दोन नंबर एकमेकांशी मॅच झाले पाहिजे. असा नंबर मॅच झाला तर ते नाव तुम्हाला मॅच होईल. आणि म्हणूनच या ठिकाणी ते नाव प्रोफेशनल ज्योतिषांना विचारल्याशिवाय ठेवायचं नाहीये. तर या ठिकाणी श्रोते हो, मी तुम्हाला एक एक उदाहरण देणार आहे.
हल्लीच विराट कोहलीने त्यांच्या मुलाचे नाव ठेवलेले आहेत. दोन नाव ठेवलेले आहेत. मुलाचं नाव आहे अकाय आणि मुलीचं नाव आहे वामिका. तर दोनही मुलांची नावं ठेवताना त्यांनी वामिका नावाचा जो नंबर आहे तो येतो सहा आणि मुलीचा मुलीचं नाव आहे वामिका, तिचा येतो सहा आणि मुलाचं नाव आहे अकाय, त्याचा देखील येतो सहा. आता सहा नंबर का येत असेल, सहा नंबर यावा यासाठी प्रयत्न का केला असेल, तर निश्चितच सहा जो नंबर आहे हा सहा नंबर युनिव्हर्सल लकी नंबर आहे. हा नंबर युनिव्हर्सल लकी नंबर आहे, शुक्राचा नंबर आहे. हा नंबर वैभव, ऐश्वर्य, संपत्ती, भरभराट आणि उन्नती देणारा नंबर आहे, समृद्धी देणारा नंबर आहे, अचिव्हमेंट, डेव्हलपमेंट देणारा नंबर आहे. आणि हो श्रोते हो, त्यासाठी ही जी प्रोफेशनल मंडळी आहे हा सगळा विचार ती लोक करत असतात. म्हणून श्रोते हो, आपण देखील आपल्या जीवनामध्ये या गोष्टींचा विचार केला पाहिजे. श्रोते हो, या गोष्टींना पैसे लागत नाहीत, पण या गोष्टींना अगोदर फक्त आपण विचारणं गरजेचं आहे आणि आपण योग्य व्यक्ती जवळ जाणं गरजेचं आहे, योग्य प्रोफेशनल ज्योतिषाच्या मार्गदर्शनात जाणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने आज तुम्हाला ही माहिती मी सांगितलेली आहे. मी परत एकदा थोडासा रिकॅप देणार आहे तुम्हाला. तर मंडळींनो, श्रोते हो, या ठिकाणी जे जन्मनाव आहे, जन्मरास आहे, फॉर एक्झाम्पल तुमची जर मेष रास जन्मरास आहे तर हो श्रोते हो, तुम्ही मेष राशीप्रमाणेच तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं व्यवहारिक जे शाळेतलं नाव आहे ते तेच ठेवायचं आहे. आणि ते नाव ठेवताना त्या अंकाची त्या अंकामध्ये तो जो नंबर येणार आहे, फ्रिक्वेन्सी नंबर येणार आहे, तो मात्र प्रोफेशनल ज्योतिषाकडून तो बनवून घ्यायचा आहे आणि तो नंबर बनवल्यानंतरच ते नाव तुम्ही ठेवायचं आहे. मी माझ्या मुलाचं नाव ठेवताना देखील तसा विचार नक्कीच केलेला आहे. माझ्या मुलाचं नाव ठेवताना देखील त्या नंबर त्या नावामध्ये सुद्धा त्याचा भाग्यांक सहा नंबरशी मिळता जुळता आहे, म्हणून सहा नंबर त्याचा यावा याचा मी प्रयत्न केलेला आहे. अर्थात प्रत्येकाचा नंबर सहाशी जुळेलच असं नाही, म्हणूनच प्रत्येकाचा नंबर वेगवेगळ्या नंबरशी जुळवू शकतो. म्हणून या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी प्रोफेशनल ज्योतिषांना भेटून असा आपल्याला वापर या ठिकाणी करता येईल. आणि अंकशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून नाव ठेवता येईल. तर श्रोते हो, आजचा कार्यक्रम नक्कीच तुम्हाला आवडलेला असेल. तर आपल्याला अशा पद्धतीने नावामध्ये काही बदल करायचे असतील आणि जर आपल्याला आपल्या मुलाचे नाव जर ठेवायचे असेल तर ते ठेवण्यासाठी अगोदर अपॉइंटमेंट घेऊन आम्हाला भेटू भेटू शकतात. आणि जर आपल्याला भेटायचे असेल तर आम्ही खाली नंबर दिलेला आहे, अपॉइंटमेंट घेऊन आपण आम्हाला भेटू शकतात. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ आणि माहिती आपल्याला हवी असेल तर त्या माहितीकरता आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, लाईक करा आणि शेअर करा. खूप खूप धन्यवाद. Thank you.